नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. प्रांत अधिकाऱ्यांच्या आदेशाने अखेर कांदळेपाडा गावातील सांडपाणी काढले. गेली कित्येक दिवस सुनील लांगे नामक व्यक्तीने कांदळेपाडा गावचे सांडपाणी जाणारे गटार माती दगड टाकून बंद केले होते. त्यामुळे कांदळेपाडा गावात ये जा करणे खूप कठीण झाले होते. त्या सांडपाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झाला होता. ग्रामस्थांनी खूप प्रयत्न करूनही सुनील लांगी त्यांना दाद देत नव्हता. अखेर लवाद प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या दालनात गेला. सांडपाण्यामुळे झालेली गंभीर परिस्थितीची पूर्ण माहिती घेऊन प्रांत अधिकाऱ्यांनी सुनील लांगी यांना आदेश केले, परंतु आदेशाकडे सुनील लांगी यांनी लक्ष दिले नाही. तेव्हा प्रांताधिकाऱ्यांनी पुन्हा सक्तीचे आदेश देऊन पोलीस बंदोबस्त घेऊन ग्रामपंचायतीला पाणी काढण्यास सांगितले. शेवटी ग्रामपंचायतीने पोलीस बंदोबस्तात गटार मोकळा केला. तेव्हा कुठे कांदळेपाडा ग्रामस्थांनी सुटकेचा श्वास टाकला. यावेळी ग्रामपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी गणपत पवार व माजी सरपंच मुरलीधर भोईर यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
प्रशासक, ग्रुप ग्रामपंचायत कांदळे. गेले एक महिन्यापूर्वी श्री सुनील लांगे यांनी पूर्वीचं जे वहिवाटाचं जे गटार होतं ते पूर्ण पॅक करून बंद केलं होते. त्यामुळे पूर्ण गावात दूषित पाणी पूर्ण सगळे चॉकअप होऊन पूर्ण दुर्गंधी आणि किडे हे पडले होते. त्यानंतर आम्ही ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्यामार्फत माननीय प्रांत अधिकारी तथा दंडाधिकारी यांच्याकडे अर्ज केला. त्याप्रमाणे त्यांनी रितसर कारवाई करून आम्हाला ते वहिवाटीचं गटार मार्ग पोलीस बंदोबस्त घेऊन मोकळे करण्यास सांगितले. त्याप्रमाणे आम्ही काल वडखल पोलीस PI यांना पत्र देऊन पोलीस बंदोबस्त घेऊन आज ते आम्ही सगळे गटर पाणी खुले केले व मार्ग मोकळा केला.
खरं तर गेले 1.5 महिन्यापासून हा सुनील लांगी आणि त्याची पत्नी पूनम सुनील लांगी आणि त्याचे कुटुंब पण त्याच्यात सहभागी आहे, यांनी जो बेकायदेशीरपणे सार्वजनिक पाणी जाण्याचा मार्ग अडवलेला होता आणि त्या संदर्भात आम्ही बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले. लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला, लोकांना खूप त्याचा त्रास सहन करावा लागला. परंतु शेवटी कसं असतो, कायदेशीर गेल्यानंतर न्याय मिळतो, परंतु अन्यायाने आपल्याला करायचं नव्हतं म्हणून आम्ही सनदशीर मार्गाने गेलो. आम्ही <clears throat> रीतसर अर्ज उपविभागीय दंडाधिकारी प्रांत कार्यालय यांच्याकडे दाखल केला. त्यांनी तात्काळ त्याची दखल घेऊन त्यांना नोटीस बजावली आणि नोटीसमध्ये स्पष्ट सांगितलं होतं, 152 प्रमाणे नोटीस पाठवली त्यांना आणि सांगितलं की तुम्ही 48 तासाच्या आत हा पाणीचा मार्ग मोकळा करायचा आहे. परंतु त्यांनी ते जुमानलं नाही. त्यानंतर दंडाधिकारी यांनी परत दुसरी ऑर्डर इश्यू केली, त्याच्यामध्ये 157(2) प्रमाणे त्यांना आदेश दिला आणि त्यांना सांगितलं 24 तासाच्या आत तुम्ही पाणीचा मार्ग मोकळा करायचा आहे. तो सुद्धा त्यांनी जुमानला नाही. त्याच्यानंतर शेवटी प्रांतसाहेबांनी अजून तिसरी ऑर्डर इश्यू केली कलम 160 प्रमाणे आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जे काय बेकायदेशीर कृत्य केलेले आहेत हे खरोखरच केले याची मला खात्री झालेली आहे. तेव्हा आता तुम्ही जर हा पाणी मोकळा केलात नाही तर मग ग्रामपंचायती पोलीस प्रोटेक्शन घेऊन तो करायचा आहे आणि त्याच्यात जर त्यांनी काय अडचण निर्माण केली तर त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करायचा. परंतु आज आम्ही वडखळ पोलीस स्टेशननी आम्हाला इथे बंदोबस्त दिला आणि त्या बंदोबस्तामध्ये आम्ही ते काढलं. काढताना पण त्यांनी थोडंसं उपद्रव करण्याचा प्रयत्न केला, पण त्याची व्यवस्था पोलिसांनी चोख बजावली आणि आज तो आमचा पाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि ह्या बाबतीत जर त्यांनी परत काय असं कृत्य करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर निश्चितच गुन्हा दाखल होईल. हे आता त्या नियमाने झालेलं आहे. आणि ह्या सर्व गोष्टींसाठी म्हणजे एवढी तात्काळ कार्यवाही झाली, ह्या कारवाईसाठी आम्हाला लोकप्रतिनिधीमधून आपल्या महाराष्ट्र राज्य सभेचे खासदार आदरणीय धैर्यशीलदादा पाटील यांचं मोलाचं मार्गदर्शन झालेलं आहे. त्यांनीसुद्धा संबंधित यंत्रणांना अधिकाऱ्यांना सांगितलं की या लोकांच्या जीविताचा आणि आरोग्याचा प्रश्न आहे, तुम्ही तात्काळ त्याच्यात लक्ष घालून कायदेशीर मार्गाचा अवलंब करून तो पाणी मोकळा करून द्यावा. तसेच माननीय आमदार रविशेठ पाटील यांचे चिरंजीव वैकुंठशेठ पाटील यांनीसुद्धा आम्हाला मोठं मार्गदर्शन केलं आणि संबंधित यंत्रणांना फोन करून आदेश केले की कांदलेपाड्यातला गटाराचं पाणी हा तात्काळ बाहेर पडायला पाहिजे. म्हणजे आमची एवढी खात्री निश्चित झाली की न्याय मागितला तर निश्चितच मिळतो, पण त्याला वेळ जातो. आमच्या या सर्व भगिनींना खूप त्रास झाला आणि त्यांना हालापिष्टा भोगावा लागल्या, त्यांची दिवाळीसुद्धा अंधारात गेलेली आहे, सर्व किडे पडले होते. परंतु न्यायाच्या बाजूने जात असताना कोणालाही गालबोट न लागता आजचा जो मार्ग आम्ही सनदशीर मार्गाने केलेला आहे आणि तो आमचा व्यवस्थितपणे पार पडलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि आमची दखल घेण्यासाठी तुम्ही नेहमीच पत्रकार मंडळी येत असता तर तुमचंसुद्धा मी मनापासून आभारी मानतो.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.